सांगली महापालिकेच्या नवीन इमारतीचे काम तातडीने सुरू करण्याचा प्रयत्न आहे. महापालिकेच्या निवडणुकीपूर्वी या इमारतीचे भूमिपूजन करण्याचा प्रयत्न राहील. तसेच वसंतदादा स्मारकाचेही अपुरे काम तातडीने पूर्ण करून फेब्रुवारी 2026मध्ये या स्मारकाचे उद्घाटन करणार असल्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितले. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या स्टेशन चौकातील स्मारकास पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सोमवारी भेट देऊन पाहणी केली. यावेळी जिल्हा बँकेच्या उपाध्यक्ष जयश्री पाटील, जनसुराज्य पक्षाचे नेते समित कदम, जिल्हाधिकारी अशोक काकडे, महापालिका आयुक्त सत्यम गांधी, जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे आदी उपस्थित होते. पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या स्मारकास 2003मध्ये मंजुरी मिळाली तेव्हा 1 कोटी रुपयांचा निधी मिळाला होता. तो संपला. त्यानंतर स्मारकाचे काम रेंगाळले. 2014मध्ये काही निधी मिळाला, तोही संपला. मात्र स्मारकाचे काम अद्याप अपूर्ण आहे. जयश्री पाटील यांनी माझ्यासह मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन काही कामांची मागणी केली होती. त्याच वसंतदादा पाटील यांच्या स्मारकास निधी देण्याचा त्यांचा आग्रह होता. मुख्यमंत्री फडणवीस यांनी तो तातडीने मान्य करत नगर विकास विभागाला तशा सूचना दिल्या. त्यानंतर या कामासाठी 8 कोटींचा निधी देण्याचे ठरले आहे. यापूर्वीचा काही निधी शिल्लक होता, तो व्याजासह 1 कोटी रुपये झाला आहे. त्यामुळे या स्मारकाच्या कामासाठी आता 9 कोटींचा निधी उपलब्ध होणार आहे. यातून वसंतदादांचे भव्य स्मारक पूर्ण केले जाईल. यात अत्याधुनिक सभागृह, प्रेक्षक गॅलरी, कॅन्टीनसह विविध कामांचा समावेश आहे. लवकरच या कामाचा निविदा निघेल. काम तातडीने पूर्ण फेब्रुवारी 2026मध्ये वसंतदादा पाटील यांच्या स्मारकांचे उद्घाटन घेण्याचा प्रयत्न असल्याचे चंद्रकांत पाटील यांनी सांगितले. वसंतदादा पाटील यांच्या स्मारकासाठी समितीतही आता बदल केला जाणार आहे. माजी मंत्री पतंगराव कदम या समितीचे अध्यक्ष होते. आता नवीन समिती केली जाईल. यात वसंतदादांच्या घरातील व्यक्तीही असतील. या व्यक्तींनी नियमितपणे स्मारकाच्या कामाचे आढावा घ्यावा, असेही पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितले. चंद्रकांत पाटील म्हणाले, जयश्री पाटील यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी केलेल्या विविध कामांमध्ये वसंतदादा पाटील यांच्या स्मारकासह शेरीनाला योजनेसाठी व महापालिका इमारतीसाठी निधी देण्याची मागणी होती. शेरीनाला योजनेसाठी निधी देण्याचे आश्वासन मागील मुख्यमंत्र्यांनी दिले आहे. देवेंद्र फडणवीस यांनीही याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना आदेश केला आहे. लवकरच या कामास मंजुरी मिळेल. महापालिकेच्या नवीन इमारतीचाही प्रश्न मार्गी लावणार असून पालिका निवडणुकीपूर्वी या इमारतीचे भूमिपूजन करण्याचा प्रयत्न असल्याचे मंत्री पाटील यांनी सांगितले. चंद्रकांत पाटील म्हणाले, जयश्री पाटील या भाजपमध्ये आल्यामुळे आमची ताकद वाढली आहे. आमचे 60 ते 65 नगरसेवक विजयी होतीलच, यात शंका नाही. मात्र आम्ही कोणताही निवडणूक सहज घेत नाही, त्यासाठी परिश्रम घेतो. काही लोक आमच्यात आले आहेत, काहींचे येणे निश्चित झाले आहे, तर काही प्रपोज आहे. त्यामुळे आमची ताकद वाढतच राहणार आहे.
स्वर्गीय वसंतदादांचं एक अतिशय भव्य स्मारक व्हावं असा निर्णय होऊन 2001 सालीच 1 कोटी रुपयाचा निधी दिला गेला. त्या 1 कोटीत काहीच होत नव्हतं, म्हणून ते रेंगाळलं रेंगाळलं. ते नंतर 2014ला त्याला निधी उपलब्ध झाला आणि तो निधीसुद्धा एका क्षणाला संपला आणि हे काम अर्धवट राहिलं. परवा जयश्रीताई ज्यावेळेला मुंबईला मुख्यमंत्र्यांच्या भेटीला अनेक कामं घेऊन आल्या, त्यावेळेला प्रामुख्याने प्राधान्याने त्यांनी असं म्हटलं की बाकी आमची कामं बाजूला ठेवा, पण हे वसंतदादांचं स्मारक झालं पाहिजे. इमिजिएट मुख्यमंत्री महोदयांनी नगरविकासला 8 कोटीची सही केली. नगरविकासमधून हार्डली 8 दिवसामध्ये मी GR काढतो. ऑलरेडी जे पैसे उरले आणि व्याज असं म्हणून 1 कोटी अकाउंटला शिल्लक आहेत, असे 8 आणि 1 9 कोटीचं नव्याने टेंडर निघेल, त्यात जवळजवळ सगळी कामं पूर्ण होतील. पूर्ण झाल्यानंतर इतकं चांगलं ऑडिटोरियम, त्यानंतर एक्झिबिशन गॅलरी, इथलं कॅन्टीन, ह्या सगळ्याच गोष्टी नीट चालवायला द्यायला लागतील, हे मेंटेन करायला लागेल. आणि मग हे कलेक्टर ऑफिस करणार, महानगरपालिका करणार का टेंडर काढून एखाद्या एजन्सीला द्यावी, याचा निर्णय पूर्ण झाल्यानंतर करू. फेब्रुवारी महिन्यात टेंटेटिव्ह याचं उद्घाटन करण्याचं आज मी घोषित करतो, जेणेकरून आमच्या सगळ्यांवरच प्रेशर येईल की उलटं टाईमटेबल आखायला लागेल आणि त्याला स्वाभाविकपणे मुख्यमंत्री येतील. दुसऱ्याची समिती पण आता बरेच दिवस बदलली नाही, पतंगराव त्याचे अध्यक्ष होते. त्यामुळे कलेक्टरांना मी सूचित केलं आहे की नव्याने समिती करा, वसंतदादांच्या कुटुंबातल्या काही लोकांना त्यात इन्व्हॉल्व करा आणि वसंतदादांच्या कुटुंबातल्या सदस्यांनी रोजचं मॉनिटरिंग करून हे फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करा.
अनेक कामं.